नमस्कार सर्वांना. तर हे बघा, या वेलाचं फूल दिसत आहे आणि ह्याच वेलाचे आपल्याला पानं तोडायचे आहेत. तर ही पावसाळी रानभाजी आहे आणि त्यापासून आपल्याला मस्त खमंग कुरकुरीत अशी भजी बनवायची आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे हा तुम्हाला जो वेल दिसत आहेत, मस्त असे हिरवेगार पानं आहेत आणि कोवळी पानं तोडायची आहेत याची आपल्याला. संपूर्ण झाडावरती हा पसरलेला आहे वेल आणि पावसाळ्यामध्येच ह्याला पानं येतात बघा. आपल्याला पावसाळ्यामध्येच ही भाजी मिळते. तर तुम्हाला जर मिळाली तर नक्कीच बनवून खा. म्हणजे या भाजीचे तुम्ही मुटकुळे बनवून खा किंवा मग सुकी भाजी बनवून खा किंवा मी जशी आता भजी बनवणार आहे तशी भजीसुद्धा तुम्ही बनवून खाऊ शकता. खूप छान लागतात आणि खूप औषधी गुणधर्म आहेत या वेलामध्ये. तर नक्कीच सर्वांनी खायला पाहिजे. तर ही पानं याची अशी आहेत बघा. तर मस्त आम्ही बहिणी बहिणी, आमचे भाऊजी सर्व शेतामध्ये आलो आणि मला हा वेल दिसला तर म्हटलं चला एक रेसिपी बनवून दाखवूया तुम्हाला. तर छान होते. इकडे तिळाचं झाडसुद्धा आहे, मस्त फुलं लागली आहेत या झाडाला आणि छान वातावरण आहे, आभाळ आलेलं आहे, मस्त हिरवगार आहे सगळीकडे. खूप छान वाटते पावसाळ्यामध्ये शेतात. तर आता हे मला जेवढे पाहिजे तेवढे मी याचे पानं तोडून घेते या वेलाचे. तर बऱ्याच जणांना कळालं असेल हा वेल कोणता आहे. तर तुम्ही हे पाहू शकता, सर्व बाजूने या झाडावरती आहे आणि ह्याला पांढरी फुलंसुद्धा लागतात या वेलाला. तिकडे भाऊजीसुद्धा मला हे पानं तोडून देत आहेत, कारण खूप उंच हे झाड आहे बघा. आणि हे अशी पानं दिसत आहेत आपल्याला. तर या वेलाचं फूल दाखवते बघा तुम्हाला, हे असे फुलं लागतात.
तर बघा, ह्या असा वेल आहे. आता चला आपण याची भजी बनवूयात.
तर हे पहा, चला आपण आता.
तर ही जी पानं आणलेली आहे आपण ती स्वच्छ धुवून घेतली आहे 2-3 पाण्याने. नंतर अशी बारीक चिरून घ्यायची आहे. जशी आपण पालक भजी बनवतो सेम त्याच पद्धतीची ही पानं अशी चिरून घ्यायची बारीक बारीक. जेवढी बारीक चिरता येतील तेवढी तुम्ही ही भाजी बारीक चिरून घ्यायची आहे. आता या मोठ्या भांड्यामध्ये आपण ही भाजी जी काढून घेणार आहोत आणि यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, बेसन पीठ, जसं आपण भजी बनवतो बेसन पिठाची त्या पद्धतीने भजी बनवायची आहेत आपल्याला. कोथिंबीर टाकायची, मिरची तुम्ही बारीक करून टाकू शकता. मी इथे तुकडेच टाकले आहे. थोडंसं लाल तिखटही टाकायचं, हळद पावडर, इथे बेसन पीठ टाकायचं आहे. तर या भाजीमध्ये जेवढं मावेल किंवा मग आपल्या अंदाजाने हे बेसन पीठ घ्यायचं आहे आपल्याला. मी इथे 1 वाटी एवढं पीठ घेतलेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं आणि पाणी टाकून याचं बॅटर तयार करायचं आहे. थोडासा ओवासुद्धा टाका, छान चव येते भजीला. मस्त खमंग अशी ही भजी लागतात. आता थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर हे पीठ भिजवून घ्यायचं. खूप असं पातळ नाही बनवायचं किंवा खूप घट्ट पण नाही ठेवायचं. तर मला थोडं बेसन पीठ कमी वाटत होतं म्हणून मी थोडंसं अजून टाकलं आहे. बेसन पीठ आपल्या अंदाजे घ्यायचं आहे. भाजी म्हणजे आपण किती घेतली आहे त्यानुसार बेसन पिठाचा वापर करायचा आणि पाणी टाकायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचं आपण हे पीठ भिजवून घेतलं आहे. यामध्ये थोडंसं गरम तेलही टाकू शकता, म्हणजे छान कुरकुरीत होतात भजी. म्हणजे आपण इथे सोड्याचा वगैरे वापर केलेला नाही, तर तेलाचा थोडासा वापर करू शकतो. आता तेल गरम झालेलं आहे, आपण यामध्ये छोटी छोटी अशी भजी सोडणार आहोत आणि मस्त गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायची किंवा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहेत.
खूप छान लागतात, मुलंसुद्धा आवडीने खातील आणि मस्त पावसामध्ये अशी गरमागरम भजी बनवून खायला खूप छान लागतात हे. तर सर्व भजी मी जी आहे ती बनवून घेते. मध्यम आचेवर आपल्याला ही भजी जी आहे ती तळून घ्यायची आहे. तर छान कुरकुरीत खमंग भजी तयार झाली आहेत. आपण ही काढून घेणार आहोत आणि जी राहिलेली आहे ती सुद्धा अशाच पद्धतीने बनवून घेणार आहोत. दिसताच खावीशी वाटणारी भजी मस्त अशी. आता राहिलेले सुद्धा तळून घ्यायचे आहेत. मस्त भजी बनवता बनवता 2-4 मिरच्याही तळून घ्यायच्या, छान लागतात. तर आपण ही बनवलेली आहे फांदीच्या पानाची मस्त खमंग अशी ही भन्नाट चवीची भजी. कशी झाली कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा चविष्ट रेसिपीसह.